नमस्कार. नंदिनी देवासमोर उभी राहून म्हणत असते, देवा काही कर पण प्लीज माझं आनंद निवास माझ्या हातातून जाऊ देऊ नको. मी त्याच्याशिवाय नाही जगू शकत.
मी
माझं सगळं कुटुंब रस्त्यावर येईल. माझ्या नवऱ्याची एक चूक मला खूपच भारी पडेल. तेवढ्यात मात्र पाठीकडून कोणीतरी आलेलं असतं आणि तो मोठ्याने बोलतो, काळजी करायची गरज नाही, मी आहे ना, मी सगळं काही व्यवस्थितच करेन. तेव्हा मात्र नंदिनीचं लक्ष तिकडे जातं आणि नंदिनी त्याला बघून खूपच खुश होते आणि नंदिनी धावत जाऊन त्याला मिठी मारते. तेवढ्यात तिथे जीवा आलेला असतो आणि जीवाला मात्र नंदिनीला त्याच्या मिठीत बघून खूपच राग येतो. तेवढ्यात तिथे सर्वजण आलेले असतात. त्यावेळेला लगेच मानिनी नंदिनीला बोलते, नंदिनी अगं कोण आहे हा? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, ये ना आतमध्ये ये ना, मी तुझी ओळख करून देते. आणि नंदिनी सगळ्यांची ओळख करून देत असते. त्याच वेळेला नंदिनी जीवाजवळ जाते आणि मोठ्याने म्हणते, हा माझा नवरा जीवा. तेव्हा मात्र नंदिनीचा मित्र बोलतो, काय तुझा नवरा? तेव्हा नंदिनी बोलते, हो. त्याच वेळेला जीवा बोलतो, मग त्यात काय झालं? त्यावेळेला लगेच नंदिनीचा मित्र बोलतो, अरे भावा किती चिडतोस मोठ्यानी. अरे चिडण्यासारखं काहीच नाही रे. खरं सांगायचं तर नंदिनीसारख्या मुलीशी तू लग्न केलंस हे तुझंच भाग्य समजायचं. तेव्हा मात्र जीवा नंदिनीकडे बघतो. त्यावेळेला नंदिनी बोलते, हा माझा लहानपणीपासूनचा मित्र. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो. तेवढ्या तिथे काव्या येते आणि काव्या जेव्हा बघते तेव्हा मात्र काव्या त्याला बघून खुश होते आणि त्याला म्हणते, तू अरे तू केव्हा आला?
तेव्हा
लगेच नंदिनीचा मित्र बोलतो, हो मी आत्ताच आलो, पण काव्या तू सुद्धा लग्न केलं? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो मग काव्याचं सुद्धा लग्न झालंय आणि तेही पार्थ देशमुख यांच्याशी. तेव्हा लगेच तो मित्र बोलतो, अच्छा म्हणजे दोघी बहिणी आता सख्या जावा आहेत तर. तेव्हा लगेच काव्या बोलते, हो. त्याच वेळेला लगेच काव्याचं लक्ष जीवावरती जातं आणि काव्या जीवाला बोलते, काय झालं तुला? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हा कोण आहे? तेव्हा लगेच काव्या बोलते, अरे ताईचा मित्र. खरं सांगायचं तर ताईचं पानसुद्धा याच्याशिवाय हलायचं नाही. प्रत्येक वेळेला प्रत्येक संकटात ताईच्या सोबत असायचा हा, आणि याच गोष्टीचा खरं तर मला आनंद आहे. आता सुद्धा कोणतं ना कोणतं तरी संकट असेलच म्हणून तो ताईच्या सोबत आलाय. तेव्हा लगेच जीवा बोलतो, त्याची गरज नाही आहे, मी आहे ना तिच्या सोबत, मी करेन तिला मदत. तेव्हा लगेच काव्या बोलते, जीवा तू जळतोयस का त्याच्यावरती? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, अजिबात नाही, असं काही नाही, असा विचार सुद्धा करू नकोस तू. आणि असा विचार कशाला करतेस काव्या? आणि जीवा तिथून रागारागाने निघून जातो. तेव्हा नंदिनी मोठ्याने ओरडते, जीवा काय झालंय?
जीवा हो तुम्ही काही खाल्लंच सुद्धा नाही, खाऊन तरी जा. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काही एक गरज नाही, तुझा मित्र आलाय ना त्याची खातिरदारी कर, नाहीतरी तू त्याच्यातच समाधानी आहेस ना. आणि लगेच जीवा तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा खूपच चलबिचल झालेला असतो, त्याला खूपच त्रास होत असतो. त्यावेळेला तो विचार करत असतो की काय करू आता, मला तर कळतच नाहीये, पण मी मात्र आता शांत नाही बसणार. काही झालं तरी सुद्धा मी आता काही ना काहीतरी करून नंदिनीला आनंद निवास परत मिळवून देणारच, त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. पण कसा देऊ मिळवून आनंद निवास मलाच कळत नाहीये. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी काव्या हाक मारते, जीवा. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काव्या काव्या तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच काव्या बोलते, खरं सांगू का जीवा, मला कळतंय तुझ्या मनात नक्की काय चालू आहे ते, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तो ताईचा मित्र आहे आणि तू ताईचा नवरा आहेस, त्यामुळे ताई तुझी जागा त्याला कधीच देणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, हे सगळं संपव आता आणि चल आत चल. तेव्हा लगेच जीवा बोलतो, मी कशाला आत येऊ, नंदिनीला वाटलं का जरा तरी? तेव्हा लगेच काव्या बोलते, अरे असा कशाला विचार करतोयस, अजिबात असा विचार करू नकोस, ताई तुझी काळजी करत असणारच, तू का असं करतोयस जीवा, चल ना. तेव्हा लगेच जीवा बोलतो, आलोच मी थोड्या वेळात, आणि तसंही मला त्या मित्राचा राग आलाय, तो नंदिनीच्या खूपच जवळजवळ जाण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा लगेच काव्या बोलते, जीवा खरं सांगू का, आपल्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे, खरं सांगायचं तर होतं, पण कधी आपल्या आपल्या मनात असा विचार सुद्धा आला नाही की आपण दुसऱ्यांशी जेव्हा लग्न करू तेव्हा कदाचित आपण त्यांच्याबद्दल एवढा विचार करू, त्यांच्या वागण्यामुळे आपल्याला त्रास होईल. जीवा कळतंय का तुला काय झालंय ते? तेव्हा मात्र जीवा काव्याकडे बघतच बसतो. तर इकडे असं पाहायला मिळतं, नंदिनी त्याच्या मित्राची खातिरदारी करत असते. त्यावेळेला लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, जीवा का खाऊन गेले नाही? त्यावेळेला मानिनी बोलते, कशाला या गोष्टीचा विचार करता? तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, विचार तर करणारच ना, ते खाऊन का गेले नाहीत आणि मला त्यांची काळजी वाटते. त्यावेळेला लगेच नंदिनीचा मित्र बोलतो, नंदिनी त्याला बहुतेक काळजी वाटली की मी तुझ्या आयुष्यात आलो तुझा मित्र म्हणून, आता कदाचित मी तुला घेऊन सुद्धा जाईन कायमचं. तेव्हा नंदिनी बोलते, काय बोलतोयस तू, अरे काहीही बोलू नकोस, जीवा असा विचार सुद्धा करणार नाहीत आणि जीवांच्या मनात असं कधीच येणार नाही, त्यांचा माझ्यावरती विश्वास आहे. तेवढ्या तिथे जीवा आलेला असतो आणि त्याच वेळेला नंदिनी बोलते, जीवा अहो तुम्ही असं का वागताय आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, चला तुम्ही.
आणि नंदिनी लगेच त्याला बसवते आणि खायला वाढते. तेव्हा मात्र जीवा नंदिनीच्या मित्राला बघून बोलतो, बघितलंस, शेवटी बायको माझीच आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तेव्हा नंदिनी बोलते, या गोष्टींबद्दल बोलायची गरजच नाही जीवा, माझ्या मनातील तुमची जागा कधीच कोणी घेऊ शकत नाही. हा फक्त माझा मित्र आहे आणि मित्रच राहणार. एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यभराचा साथीदार जोडीदार तुम्ही आहात माझे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही जीवा, कायम मी तुमच्या सोबतच असणार. तेव्हा मात्र जीवा चिडलेला असतो. त्यावेळेला जीवा मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलंय असं वाटायला लागलं होतं, पण नंदिनी तुझ्या या शब्दांमुळे मला खूपच बरं वाटलं. तेव्हा नंदिनी बोलते, खरं सांगू का, तुम्ही नको त्या गोष्टींचा विचार करताय जीवा, नको त्या गोष्टींचा विचार करायची गरजच नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच नंदिनीचा मित्र बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा. तेवढ्यात नंदिनीचा मित्र बोलतो, नंदिनी तू कितीही काही म्हण तरी सुद्धा तुझा नवरा मात्र वेगळाच आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो माझा नवरा आहेच वेगळा, पण खरं सांगू का, तो जेवढा माझी काळजी करतो ना तेवढी कोणच करू शकत नाही. तेव्हा मात्र जीवाला खूपच भारी वाटत असतं आणि त्याच वेळेला काव्या जीवाला बोलते, बघितलं जीवा, ताई तुझी जागा कधीच कोणाला देणार नाही. ताईच्या आयुष्यात फक्त आणि फक्त तो मित्र आहे आणि मित्रच राहणार. तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू असा विचार कधीच करू नकोस, कायम तू स्वतःचा विचार कर. तेव्हा मात्र जीवाला खूपच बरं वाटलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनीच्या आयुष्यात आलेल्या मित्रामुळे जीवा आणि नंदिनीचं नातं पुन्हा सुरळीत होईल की खरोखर दोघं एकमेकांपासून लांब जातील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.